नमस्कार, मी Sunita Burkul, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त असं बाजारामध्ये ना मला हिरवीगार मेथी भेटलेली होती, मग आज आपण त्याच्यापासूनच नाश्त्याचा पदार्थ करतोय. बऱ्याचदा काय होतं की मुलं आहे ना शाळेतून आले किंवा खेळून आले किंवा मधल्या वेळेस त्यांना भरपूर अशी म्हणजे भूक लागते, तर मग आपल्या सगळ्यांना हा एकच प्रश्न असतो की आता याला काय द्यायचं खायला. मग अशा वेळेस आपण असे पदार्थ करून ठेवले ना तर मग त्या निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये भाज्याही जातात आणि ते पण खुश होतात. चला तर मग अशीच एक रेसिपी बघतोय आपण आज, मेथी मटर. चला तर मग सुरुवात करू. इथे मी मेथी घेतलेली आहे. आपल्याला ही मेथी चांगली दाबून दाबून भरायची आहे. मी इथं दीड कप किती आहे, दीड कप मेथी घेतलेली आहे मी. आता ही मेथी छान अशी जमा करून घ्यायची, व्यवस्थित अशी दाबून घ्यायची, चांगली चांगली दाबली ना मग व्यवस्थित अशी बारीक कापल्या जाते. मेथीचे ना शक्यतो पानं पानं घ्यायची आहेत आपल्याला. हे बघा, अशी पूर्ण व्यवस्थित कापून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी बारीक कापून घ्यायची. मी इथे एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एकच चमचा तूप घालायचं आहे. ही जी मेथी आपण कापून घेतली यात आपल्याला परतवून घ्यायची आहे. छान अशी परतवून परतवून घ्यायची आणि गॅस आहे ना मोठाच ठेवायचा आहे, आपल्याला कुठे स्लो नाही करायचा, नाही तर मग मेथीला आहे ना पाणी सुटू शकतं. हे बघा, इथे छान अशी आपली मेथी परतवून झालेली आहे. इथे गॅस बंद करते मी. आता पुढची तयारी करू आपण. तर इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेते. गव्हाचं पीठ थोडंसं हेच करायचं, दाबून, जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने घ्यायचं.
आता आपला नाश्ता छान असा कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे पाव कप रवा घालते मी. अर्धा क अर्ध्या कपाला थोडंसं वरती आहे आणि तीन चमचे बेसन पीठ आहे. त्याचबरोबर आता चवीनुसार इथे मीठ घ्यायचं आपल्याला. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकतोय. इथे मी ओवा घेतलेला एक चमचा, असा हातावर चोळून घ्यायचा. जिरं घेतलेलं आहे एक चमचा, थोडीशी हळद घ्यायची, जास्त नाही घ्यायची. आणि चवीनुसार लाल तिखट घ्यायचं. हे छान पहिले मिक्स करून घ्यायचं आपल्याला. एक चमचा तूप घ्यायचं आहे, एक चमच्याच्या वरती नाही घ्यायचं तूप. छान असं चोळून चोळून घ्यायचं आता सगळ्या पिठाला. तर हे जे आपलं मेथी बऱ्यापैकी थंड झालेली आहे, तर ही घेऊ आपण. थोडी कोमट आहे, जास्त गरम नका घेऊ, हाताला चटके बसतील नाही तर. त्याच्यात आपण हे बघा इथे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण हे दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊ. साठा करून घ्यायचा आहे छान असे लेअर येण्यासाठी. इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, तर दोन चमचेच तूप घ्यायचं. आपल्याला एकदम हलका असा साठा लावायचा, जास्त पण नाही करायचा. छान असं फेटून घ्यायचं हे. जेवढं फेटाल तेवढं छान मस्त फ्लफी तयार होतं हे. हलकं तयार होतं, फ्लफी म्हणजे हलकं मस्त तयार होतं हे. आपण हे आता चांगलं फेटून घेऊ.
इथे छान असा आपला साठा बनवून तयार झालेला आहे. बघा, असा हलका तयार होऊन जातो मग तो छान फेटलं ना मस्त तयार होतो. आणि आता इथे आपलं पीठ पण मस्त छान भिजलेलं आहे. बघा, दहा मिनिटासाठी आपण साईडला ठेवून दिलं होतं. पुन्हा एकदा थोडंसं असं मळून घेते मी. आता याचे मी दोन गोळे करते. तुम्ही पाहिजे तर पोळपाटावर करत असाल तर तीन केले तरी चालेल. तुम्ही ज्याच्यावर लाटणार आहे ते केवढं मोठं आहे त्यानुसार करा. आता मी हे चॉपिंग बोर्डवर करते. थोडंसं आहे ना चॉपिंग बोर्डला गव्हाचं पीठ लावून घ्यायचं, लाटून घ्यायचं असं. आता आपल्याला हे जास्त जाड पण नाही ठेवायचे आणि जास्त पातळ पण नाही करायचे. आपण नॉर्मल चपात्या कशा करतो तसं ठेवायचं आहे. बघा, मस्त छान असं लाटल्या जाऊ राहिलं. बघा, आता इथे आपली चपाती लाटल्या गेलेली आहे. आता थोडा थोडा साठा घेऊन सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. याने काय होतं की छान असे लेअर तयार होतात, म्हणून लावायचा आपल्याला, जास्त नाही लावायचा, एकदम पातळ आणि पुसट लावायचा आहे, पण सगळीकडे व्यवस्थित लागला गेला पाहिजे असं लावायचा. आता आपण याच्यावर थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं, म्हणजे त्याचे जे लेयर्स आहे ना ते मोकळे व्हायला मदत होते. आता हे आपण असं फोल्ड करून घ्यायचं आहे. पुन्हा याला थोडासा साठा लावायचा, थोडा थोडा लावायचा, जास्त नाही लावायचा.
त्याच्यावर पुन्हा आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे. तर ही जी बाजू आहे ती पुन्हा अशी करून घ्यायची, अशी करून घ्यायची, असं साठा लावून घ्यायचा याला. त्याच्यावर आपल्याला गव्हाचं पीठ टाकून लाटून घ्यायचं. आता हे चौकोनी आहे ना, तर असं चौ चौकोनीच लाटून घ्यायचं आपल्याला. तर आपलं हे चौकोनी लाटून झालेलं आहे. तर पुन्हा थोडा थोडा साठा सगळीकडे लावून घ्यायचा आपल्याला. असं पूर्ण सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा, जास्त लावायचा नाही, नाहीतर मग तळताना ना खूप तेलकट होतील तुमच्या मटरी, त्याच्यामुळे ना जास्त नाही लावायचं. तर पुन्हा असं करून घ्यायचं आहे आणि हे असं करून घ्यायचं. थोडंसं अजून थोडा थोडा हात लावायचा आपल्याला, साठ्याचा जास्त नाही वापर करायचा. पुन्हा सांगते, लक्षात घ्या, तुम्ही जर जास्त जर साठा लावला तर मग त्याला तेल जास्त पितं मग ते, त्याच्यामुळे ना तेलकट होऊ नये म्हणून मग कमी लावायचा. आता आपण याला पुन्हा साठा लावला आणि थोडंसं पीठ भुरभुरलं आहे. आता पुन्हा असं करून घ्यायचं बघा असं. आता आपण थोडंसं लाटण्याचा हात फिरवून घ्यायचा आहे, जास्त जोरात नाही करायचं, एकदम हलक्या हाताने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. असं. आता आपण हे कट करायला घेऊ. एक एक बोटाचं अंतर ठेवून असं कट करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता तुम्हाला दिसणार नाही पण तळल्यावर व्यवस्थित दिसतील. असे आता सगळ्या कापून घेते मी. हे बघा, आता इथे आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तळून घ्यायचे आता हे. हे बघा किती छान मस्त असं लेअर येऊ राहिले त्याला. हे बघा खूपच छान झालेले ते. बघा एक दाखवते जवळ, मस्त आलेले आहेत. बघा मस्त छान अशी आपली मटर इथं बनवून तयार झालेली आहे. मस्त कुरकुरीत खस्ता अशी झालेली आहे. प्रत्येक आईला पडणारा प्रश्न आहे, ज्यावेळेस मुलं काहीतरी मागतात, आई काहीतरी दे ना गं खायला, तर अशा वेळेस आईला पडणारा प्रश्न आता मुलांना जेवायला खायला काय देऊ, तर त्याच्यासाठी असा मस्त हा बघा किती मस्त झालेला आहे, कुरकुरीत एकदम मस्त असं दाबलं तरी आवाज येतोय. खूप छान झालेलं आहे ते. नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला पण आवडतील या.
इथे बघा आपली मेथी मटर मस्त झालेली तयार, कुरकुरीत खुसखुशीत मस्त बनवून तयार होतीये. तर तुम्हाला इथे काही मी टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची पण ही रेसिपी एकदम छान अशी बनवून तयार होते. पूर्व काही तयारी न करता एकदम झटपट एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही तयार होते. खूप छान टेस्टी लागते, नक्की करून बघा. तुम्हाला जर आवडलं असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणी फॅमिली मेंबर सोबत शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी सोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.